नमस्कार मंडळी, तर बघा काल भरपूर घराची कामं झालेत, अजून बाकी आहेत, करायचं चाललेलंच आहे. तर आता काय ना, आमची शेजारीन ज्या ताई आहेत ना, त्यांच्याकडे गौरी गणपती आहेत. तर आता गौरीचं आगमन होते, त्यासाठी आम्हाला बोलवलंय. तर मी ज्योतीलाही बोलवले. ज्योती ती बघा तिकडे गेले गॅलरीत छत्र्या शोधायला. अगं छत्र्या इथे आहेत, ये. हे बघ इथे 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 इथे. हे बघा ज्योती पण आली, तिला पण बोलवून घेतलंय. तर आता आम्ही चाललोय दोघीही छत्र्या शोधायचं काम करते. पाऊस
पाऊस खूप येतोय ना,
बाजूच्या एंट्रन्सला जायचंय.
आणि बाजूच्या एंट्रन्सला जायचंय.
पावसामध्ये भिजेल ना.
चल चल, हो ती एवढी हे करून आले. पाऊस चालू झालाय, वाऱ्यासकट पाऊस चालू झालाय बाबा.
वारा खूप सुटलाय.
पाऊस पडतोय इथले इथे, तरी छत्री घेऊन चालले. भरपूर पाऊस आहे, भरपूर. अचानकच आलाय हा.
कोणत्या त्यांचा इंटरेस्ट आहे?
हे बघा आम्ही आलो इथं आणि आता रांगोळी काढायला घेतले, कारण की इथं कोणच आलं नाही. आम्ही दोघी त्यांच्या ताई आहेत, त्या आतमध्ये तयारी करतात आणि आमचं चालले आता इथं रांगोळी काढायचं काम.
तुम्ही कोणत्या साईडचे तो?
बघा आता मम्मी का फुलं टाकते.
एवढी घंटी टाकत नाही.
कोणता भी कलर काढू ना?
कोणसा भी, कोणसा भी.
इथं आणि आणखी इथं फुलं तोडतायत गौरी.
पूजा पाच जणांनी हळदी कुंकू.
आज कोण आहे इथं? चौघीच आहे.
आणि आहे की बाकी चालतं काय
तुम्हाला का
हात लावायचं.
इथून.
ते वाजवत गाजवत कुठे गेलं?
अरे बापरे.
सगळं दारात मग.
आहे की आपण? हा. आमच्या गाड्या
और तोडून आहे ना?
हा तोड.
गौरी गणपती गौरी.
हे एवढीच फुले इथं ठेवूया आणि आत नुसतं उठूया फक्त पाय, शरीर नाही उठ ठेवायचं पाय नाही का? एवढं केलं.
आणि इथं गणपती बघा.
भाभी आप पूजा करो, हाथ को लगाओ उधर गौरी को.
हे बघा. आता आता गौरी उचलते आम्ही. गौरी उचलते ना.
पूजा करत आहेत रुपाली, तर ताई त्यांच्याकडे आहेत. हे बघा किती सुंदर डेकोरेशन केलेलं आहे फुलांचं.
बघा.
ते गौरींचे पायाचे चिन्ह कसे ते बघ.
Welcome to Music World.
हे कर ना मम्मी. कर, कर. आरती कर.
चला ये इकडे तुम्ही.
हा, मी
थांबा, मला पाणी टाकू दे पहिलं त्यात.
चल.
तुम्ही तू आरती कर.
आता मम्मीने बघा पाणी केलं. आता गौरी पण आलेली.
स्वागत करतोय. स्वागत करतोय.
ऐसे भाभी चेयर बना के देखो जरा.
आणि मग
आली कोणाच्या पावलाने?
लक्ष्मीच्या पावलाने.
गौराई आली कोणाच्या पावलाने?
धनधान्याने.
गौराई आली कोणाच्या पावलाने?
सुख समृद्धी घेऊन आली. सुख समृद्धी घेऊन आली.
गौराई आली कोणाच्या पावलाने?
आरोग्य समृद्धी.
गौराई आली कोणाच्या पावलाने?
आता इथपर्यंतच घ्या. आतून फिरून काढू. धनधान्याने.
गौराई आली कोणाच्या पावलाने?
धनधान्याने.
फूल वगैरे पडदे.
गौरी आल्या कशाच्या पावलाने? बोला चला.
गौरी आली कशाच्या पावलांनी?
धनधान्याच्या.
धनधान्य घेऊन आले.
धनधान्य. गौरी आली कशाच्या पावलाने? बोला.
आरोग्य संपदा घेऊन आली.
गौरी आली कशाच्या पावलाने?
सुख समृद्धी घेऊन आली.
गौरी आली
कशाच्या पावलाने?
दाखवत आहे.
संध्याकाळी.
कुठं उभा करता?
तिथं आता इथं करायचं उभा, कारण शोरूम डेकोरेशन तसं केलंय आणि मागच्या बेडवर बसली होती ना, आता बेड नाहीये.
लोटे पे बिठाते होंगे ना?
इथे बघा, आता गौरी बसवलेल्या आहेत. आता आरती चाललेली आहे आणि गणपती पण बघा, गौरी गणपतीचं आगमन झालेलं आहे. ठीक आहे बा?
करता वार्ता
आता बघा, सगळं आरती झालेलं आहे, सगळं काय झालेलं आहे.
पवारताईने बोलवले साड्या नेसू लागते ना मला.
आणि डेकोरेशन बघा किती सुंदर केलेलं आहे. हे बघा,
येणार
खूप सुंदर प्रकारे डेकोरेशन केलेलं आहे यांनी.
तुम्ही डायरेक्ट आपल्या गौरीला नवऱ्या साडी.
तर चला, आता आम्ही घरी चाललोय ज्योती आणि मी. नाही, एकच नसतात, त्याला सोबत लागते.
माणूस लागतच हो.
आता आम्ही दोघं बाहेर गेलो होतो मार्केटला, कारण की ट्यूबलाईट पण खराब झालेत. हॉलची थोडीशी अर्धी झाली, बेडरूमची तर झापझुपूक करते आणि किचनची तर अर्धीच आहे. दाखवते थांबवला, दाखवते थांबा तुम्हाला. हॉलची लाईट बघा, अर्धीच पेटते, म्हणजे अर्धी थांबले, बाकीची पेटते. आता ह्यांनी काम करायला घेतलंय, कारण की झापूक झुपूक होते. आणि किचनची लाईट पण बघा, अर्धीच पेटते, त्याच्यामुळे उजेड भरपूर कमी येतोय. त्यासाठी आता नवीन ट्यूबलाईट आणलेत ती त्या लावायचे.
अगं ते
माऊ, खेळायचं नाहीये. हे काय ट्यूबलाईट आहेत, आता पप्पा लावतील त्या बघ.
इथे बघा, खूप वर्षांनी असं घरात वायरिंगचं काम चाललंय. ट्यूबलाईटला वायर कनेक्ट करायचे जरा कमी पडली इथे, म्हणून बघा नवरोबा इथं सगळे करायला लागलेत कामं आता. आणि कालच्या कामामुळे त्यांना ना खूप सर्दी झाली. तर बघा, आता एक ट्यूबलाईट तर लावून झाली आणि उजेड बघा किती छान पडलाय. बघा किती उजेड पडलाय. हेच एवढं म्हणजे एवढं क्लिअर दिसतंय ना लाईटीने, नाही तर बागबुक बागबुक होत होते. आणि बघा, आता हे काम झालं की किचनमध्ये लावायची आणि तिसरी आहे ती हॉलमध्ये लावायची. बघा ना किती लाईट लाईट किती उजेड झालाय. हे बघा, नवीन ट्यूब बसवलं तर भरपूर उजेड झालाय. मागची ट्यूब होती ती याच्यात एकदम काळी काळी दिसत होती. <laughs> खूप छान वाटतं एकदम. पूर्ण तिन्ही घराच्या लाईट आहेत ना पूर्ण एकदम. बघा इथे पण बघा किती उजेड आहे हॉलमध्ये पण, सॉरी हॉल इथे, हा हॉलमध्ये बघा किती उजेड आहे. सगळेच चमकलेत हॉलमध्ये तर. आणि बेडरूम पण एकदम भारी छान झाले, एकदम मस्त. आता चहा बनवते. तर आता बघा चहा तर पिऊन झाला यांचं मगाशी. तर सगळी आवरावर करून घेतलेली आहे. त्यामुळे बेडवर सगळा पसरा काढलेला आहे, इकडचाही सगळा पसरा काढलेला आहे. बघा हॉल एकदम क्लिअर झालाय. फक्त आता समोरचं राहिलंय. तर चला मग आता काय आहे ना, ज्योतीकडे गणपती आहे, तर आज ज्योतीने बोलली की सगळ्यांनी या म्हणून. मी तर नेहमीच जाते, कधी कधी वेळ भेटला नाही भेटला तर नाही जात, बाहेर गेली तर. तर आता आम्ही सगळेजण चौघाच्या चौघं चाललोय. हे बघा या दोघी पण तयारी झाली या दोघींची. पप्पा कुठे गेले?
पप्पा टॉयलेटला गेले.
अरे बापरे, पप्पा दिसतात का? तर हे बघा. चला आता निघतो. आता ज्योतीकडे जायला. पाऊस झालाय कमी, जोराचा पाऊस पडला म्हणून आम्ही थांबलो 5-10 मिनिटं. चला आता निघतो. आता ज्योतीच्या घरी आलो आणि इथे बघा काय चाललंय. अर्णव रुसलाय आणि माऊ त्याचा रुसवा काढते. काय झालंय काय माहिती. काय झालं अर्णव?
मम्मीने मारलं का?
मग बघ तुझ्या फ्रेंडला बघ, तू तू बोल तुझ्या फ्रेंड बरोबर.
ज्योती काकीच्या घरी आलो आणि मम्मी
भाभी मैं क्या बता पावला दिला मैं सब्जी लगा देती हूँ. हाँ आप ये लगा दो.
आता आरती झालेली आहे आणि पाव पण भाजून झाले. पाव भाजले आम्ही इथे बटरमध्ये पावभाजी बनवलेली आहे त्यासाठी. आणि आता मुलांना जेवायला वाढले. चला बाहेर जाऊया. ते बघा सगळे जेवायला. माऊ, ए माऊ, हे बघ सगळे बसले जेवायला इथे.
बिल्कुल नहीं, पूरा फिनिश करना पड़ेगा.
ही बाई सगळ्यांना ओरडते.
परत गडबड चालू झाली.
सगळं किचन दिसते.
भंगार नाही, अहो, माणसं जास्त वाढलेत ना, म्हणजे जेवण ठेवलंय म्हटल्यावरती आता पसारा असणारच.
गव्हर्नमेंटचं क्वार्टर आहे, त्यामुळे असते हा.
असू दे, असू दे. खूप छान आहे, पण नावं ठेवू नका कोणी. आणि आता जेवणाची तयारी चालली म्हणून परत पाव भाजायला बसलोय आम्ही. सारखं आम्ही उठबस उठबस चाललंय आता सध्या आमचं.
खालीवर खालीवर.
तो बघ, इथे सगळे बसले जेवायला.
कैंटीन वाला पहचानता है हमको? उसको बोलना मुंबई से है।
दादा काय बघत नाही हा, ज्योती बघत नाही तुम्ही इथं समोर.
नाही, पाप बोलतो.
आता आम्ही जेवायला बसलोय बघा. सगळ्यांचं झालं, आता आम्ही राहिलोय.
मला बरे, मी या साईडला बसले मी.
इकडेच घ्या. आणि या बघा, ह्या पण इथं बसले, तर यांच्या सासूबाई इथे बसलेत वरती. चला, सुरुवात करा.
घरी गेली की.
आता ज्योतीच्या घरातून आलोय आलोय, पोरी फ्रेश झाल्या आणि आता दोघी पण बघा अभ्यास करायला बसल्या, उद्या शाळा आहे म्हणून. हे बघा, आता ही पण अभ्यास करते, एच काढते, स्मॉल एच आणि कॅपिटल एच दोन्ही लिहायचे. आणि चिऊ इथं अभ्यास करते. हे बघा, चिऊ बसले बेडरूममध्ये अभ्यास करत, कारण की उद्या शाळा आहे ना यांची म्हणून. आता तुम्ही आज बघितलंच असाल दिवसाभराचं काय होतं काय नाही. घरातली कामं तर नेहमीचीच असतात. परत गेलेलो गौराई पूजायला, परत आता ज्योतीकडे गेलो. का त्याला बरं नाही माऊ, त्याची तब्येत खराब आहे, खोकला येतोय त्याला. तिचं काय म्हणणं की मी माझ्या मित्राकडे गेलं तर त्यांनी माझ्याशी खेळलं पाहिजे, पण त्याची तब्येत बरी नाही आहे. तिला काय, तिला नुसतं खेळायलाच पाहिजे. तो चांगला असेल ना तर तो हिच्याशीच खेळतो. म्हणून आज काय, आज गेलो तिथे, मस्तपैकी आरती झाली, जेवण म्हणजे पावभाजी बनवली होती ज्योतीने, ती सगळ्यांनी जेवली, आम्ही सगळे जेवलो आणि मग सगळे गेले, मग आम्ही पण घरी आलो. हे अगोदरच आले होते, नंतर मी आली. तर खूप छान वाटलं, आजचा दिवस पण खूप छान गेलेला आहे. तर चला मग, आता मी माझा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, बाय बाय, गुड नाईट, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.